मुस्लिम आरक्षण न देणाऱ्या सरकारला महाराष्ट्र जनएकता संघटनेची महाराष्ट्र शासनाकडे मागणी. नमस्कार, मी राम बीडकर. Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर बातमी. दिनांक 8/7/2024 रोजी लातूर तहसील कार्यालयासमोर गाजर दाखवा निदर्शने व आंदोलन करून या संदर्भात निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र जनएकता संघटना संस्थापक अध्यक्ष इरफान शेख यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन करण्यात आले. सोबत advocate RZ Hasmi sir, advocate Lalasaheb Shaikh, Mohsin Khan Barkat, Kazi Wajid Maniyar Shaikh, Bashir Shaikh, Javed Shaikh, Khaja Shaikh, Minaz Shaikh, Ahmad Sayyadlal, Minaz Shaikh, Aslam Shaikh, Pawankumar Gaikwad, Ashrafbhai Shaikh, Jamil Shaikh, Akram Pathan तसेच महाराष्ट्र जनएकता संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाला आरक्षण न देणाऱ्या सरकारला महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केंद्र व राज्य सरकारच्या संघटनेच्या वतीने निषेध करत लातूर तहसील कार्यालयासमोर गाजर व लॉलीपॉप दाखवत आंदोलन करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाला शैक्षणिक, नोकरी, राजकीय आरक्षण व संरक्षण मिळावे यासाठी लातूर तहसील समोर घोषणा देत मुस्लिम समाजाला 5% शिक्षणात व नोकऱ्यात आरक्षण मिळावे अशाही घोषणा देण्यात आल्या. तसेच मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यात आले होते, परंतु काही मंडळींनी मुस्लिम आरक्षण विरोधात न्यायालयात गेले असता न्यायालयाने मुस्लिमांना आरक्षण द्यावे असे आदेशित केले होते. परंतु आपल्या सरकारने शैक्षणिक, नोकऱ्यासह राजकीय आरक्षण संरक्षण दिले नाही, तर मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यात यावे. न्यायालयासह
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
Ranganath Mishra committee, Sachar committee, Mehmood Rahman committee अशा अनेक कमिटीने अहवाल देऊन सुद्धा आरक्षणाची मागणी पूर्ण केली जात नाही. म्हणून महाराष्ट्र जनएकता संघटना व समस्त मुस्लिम समाजातर्फे मुस्लिम समाजाला शैक्षणिक, नोकरी, राजकीय क्षेत्रामध्ये आरक्षण संरक्षण देण्यात यावे. तसेच मौलाना अबुल कलाम आर्थिक विकास महामंडळाला अधिक निधी उपलब्ध करून द्यावा. ज्या ज्यावेळी मुस्लिम समाज विकासासाठी ही बाब समोर येईल त्या त्यावेळी प्रशासन व राज्य सरकार नुसते मुस्लिम समाजाला गाजर दाखवत आहे, झुलवत ठेवत आहे. शासन व राज्य सरकारच्या विरोधात लातूर तहसील कार्यालयासमोर गाजर दाखवा आंदोलन करण्यात आले व यासोबतच निवेदनही देण्यात आले. व तसेच विधानसभेला मत मागण्यासाठी महायुती किंवा महाविकास आघाडी मुस्लिम समाजाचे मत मिळवण्यासाठी रात्रंदिवस एक करतात. मात्र याच समाजावर अन्याय, अत्याचार, हल्ला होतो त्यावेळेस सरकार, मुस्लिम नेते, कार्यकर्ते आपले तोंड लपवत फिरत असतात. फक्त निवडणुकीच्या तोंडावर आमदार, खासदार मुस्लिम समाजाबद्दल फाजील सहानुभूती मिळवून समाजाला वाऱ्यावर सोडतात. आरक्षण संरक्षण बाजूला सोडून समाजासमाजात भांडणे लावत आपली पोळी भाजून घेतात. मात्र या विधानसभेवेळी मुस्लिम समाज, समस्त मुस्लिम समाज योग्य तोच निर्णय घेऊन मुस्लिम समाज आपली ताकद दाखवेल, असंही यावेळेस मुस्लिम संघटनेतर्फे सांगण्यात आले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी उपसंपादक गुलाब शेख सह नांदेड लातूर प्रतिनिधी लक्ष्मण तगडामपल्ले, कॅमेरामॅन किशोर कांबळेसह मी राम बीडकर.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.